तो तो लोकसभा निवर्त नुकीचा तुरुंडावर सर्वात मोठा खबर जनक खुलासा निवर्त नु गायोगाची जोब स्पेशल रिपोर्ट एक दोन नाही तब्बल एकवीस खासदारांचा पर्दाफाश दिल्ली पासून महाराष्ट्रापर्यंत बिहार पासून गुजरात पर्यंत भाजप काँग्रेस आप समाजवादी पार्टीसह अनेक पक्षांचा भुरखा फाटला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा सुद्धा काळ्या पैशाच्या जोरावरच प्रधानमंत्री

फट करता पाच दस पचड सत्तर लाखांच्या बदल्यात आठ आठ कोटी रुपयांचा प्रथमच एक दोन नाही एकवीस खासदारांचं स्टिंग ऑपरेशन प्रामाणिक करदात्यांना जबरदस्त झटका देणारा रिपोर्ट नहीं� ओ, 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 <laughs> तुम्ही कर भरता नेते काळ्या पैशात खेळतात प्रत्येक मतदाराला मतदान करण्यापूर्वी जरूर विचार करावा लागेल निवडणूक आयोगाला अधिक जागरूक राहावं लागेल चानल सर्वात ऑपरेशन ऑपरेशन खासदार आता जे काही तुम्ही या ठिकाणी पाहिलं हाच तुमच्या खासदारांचा खरा चेहरा आहे निवडणूक आचारसंहितेचा कसा फज्जा उडवला जातो पैशांची कशी हेराफेरी केली जाते कोट्यवधी रुपये अगदी पाण्यासारखे खर्च केले जातात खासदार महोदय कोट्यवधींच्या खर्चाची कबुली कशी देतात हे सारं काही टी व्ही नाईनच्या या स्टिंग मध्ये कैद झालेले पाहुयात भाजपचे वर्ध्याचे खासदार रामदास तडस या स्टिंग मध्ये कसे अडकले टीव्ही नाईनच्या स्टिंग ऑपरेशन मध्ये खासदारांचा पर्दाफाश वर्ध्याचे खासदार रामदास तळस स्टिंग मध्ये अडकले

आता तुम्हाला पैसे मिळवून देतो असं सा सांगून आम्ही माहिती घेत गेलो आणि तळस आमच्या समोर एक एक खुलासा करत पंचवीस कोटी तर त्यांचा खर्चच आहे असं सा त्यांनी सांगितलंय सभेसाठी दहा दहा लाख खर्च होतात असं सांगून त्यांनी आम्हालाच हादरवून सोडलं आखिरी दिन रहता वो बुद्ध का अभी तो बुद्ध जो प्रभु <laughs> तो <ले> <laughs> तो पर का उनको बैठे जब हम तो गाड़ी लेके घूमता तो उनको कितना पैसा पड़ता पर बुद्ध का लास्ट टाइम में आपको कितना एक बूथ का खर्चा आया था? एक बूथ का हमारा खर्चा हो गया था लास्ट टाइम आखिरी आखिरी हुआ था समझे पहले तो हमने पैसे बहुत कम दिए थे उनको उसका पच्चीस करोड़ हो जाता अभी पच्चीस करोड़ पच्चीस वो नहीं होना था तो एक आपने बताया कि दस एक करोड़ आपके सभाओं में हुआ था मान लो पांच एक करोड़ रुपए आपका इन बाहर जाते ना दस करोड़ रुपये किस चीज में पक्षी होते हैं

या स्टिंगची महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने आता दखल घेतली आहे आणि आता चौकशी होणार आहे टीव्ही नाईन यापुढेही लोकशाही बळकट करण्यासाठी काम करतच राहील इन्व्हेस्टिगेशन टीम मराठी ऑपरेशन खासदार निवडणूक आयोगानं देखील टीव्ही नाईनच्या या ऑपरेशन खासदार या स्टिंग ऑपरेशनची दखल घेतली आहे आणि चौकशीचे आदेशही देण्यात आले आहेत निवडणूक अधिकाऱ्यांनी नेमकं या संदर्भात काय म्हटलं पाहूया बरोबर ही बातमी आताच आमच्या पण निदर्शनास आलेली आहे आणि त्या पद्धती जिल्हाधिकारी स्तरावर वर्धा जिल्हाधिकारी स्तरावर योग्य तो तपास करण्यात येत आहे आणि त्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल अर्थात संपूर्ण माहिती मागितली जाईल जी चित्रफित आहे त्या चित्रफितीचा अभ्यास केला जाईल आणि जे काय आक्षेपार्ह असेल जी काय याची दखल घेतलेली आहे पंतप्रधान मोदींच्या सभेला गर्दी जमवण्यासाठी ऐंशी लाखांचा खर्च केल्याची माहिती राजस्थानच्या भरतपूरचे खासदार बहादूर सिंग कोहली यांनी दिली आहे इतकंच नव्हे तर अम्ब्युलन्स आणि पोलिसांच्या गाडीमधून सुद्धा पैशांची ने केली जाते असा धक्कादायक खुलासा त्यांनी केलाय किस चीज में सर सबसे सभा के लिए सभा में क्या क्या होता है सर सभा मंच लोग लाने पड़ते हैं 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 लोग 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 कैसे लाते नहीं नहीं आजकल कहीं भी कोई भी सभा चाहे मोदी की हो कहीं भी हो रही है सब जिम्मेदारी होती है यानी गाड़ी लगाने पड़ते हैं जनता आती है आजकल वो गया पैटर्न आती है पच्चीस साल तीस साल चालीस साल पहले जो इंदिरा गांधी की अटल जी के भाषणों को सुनने के लिए आते थे अब तो लाने पड़ते हैं हर जगह जहां भी सभा होती है जैसे प्रधानमंत्री जी के यहाँ विधानसभा में आए थे तो उनके आ, लाने के लिए हर विधानसभा में तो आपके दस दस लाख रुपए दिए थे मतलब हर विधानसभा में दस दस लाख रुपए दिए थे और उनकी फिर गाड़ियों की या, तो जो कराव कर जो लोग आते हैं उनको पैसे देना पड़ता है क्या गाड़ी भी देनी पड़ती है अच्छा मतलब कुल मिला के एक विधानसभा में दस लाख रुपए खर्च होते हैं है? एक विधानसभा में दस लाख रुपए खर्च होते हैं यानी जो सभा हो हो, होती है सभा हुई प्रधानमंत्री जी की हुई है अमित शाह की बड़ी सभा अब यानी छोटे नेता की हुई वो विधानसभा विधानसभा हो जाती है वहां से उनको पचास लाख रुपए मिला था दो नंबर का जयपुर से जयपुर से जब विधानसभा का दो में चुनाव हुआ था जी जी तो अब वहाँ जगह जगह चेकिंग चेकिंग चल रही तो एम्बुलेंस करी

या कॅमेरामध्ये कैद झालेत निवडणुकीसाठी पाच कोटींचा खर्च केल्याचं त्यांनी मान्यही केलं शिवाय जीएसटी आणि नोटाबंदीनं देश बर्बाद झाला असंही त्यांनी म्हटलंय नोटाबंदीनं उद्योजकांचं मोडलं असून सगळे देश सोडून पळून जात आहेत असं देखील त्यांनी म्हटलेलं होत ठेवल्या अगर कोई आदमी चला जाए और ऑफिस खोले और खाना न खिलाए दारू न दे गाड़ी न दे क्या वर्कर करना दिखाई कोई जाएगा ही एम पी कहता की हम करते करतेमान है मैं तो पार्लियामेंट में बोलती हूँ ब्लैक मनी लगता ऐसे अमेरिका लेकिन कुछ बेईमान लोग है कहते हैं डे डने से डेड आने कोई पॉलिटिक्स नहीं हो सकता जनता ही उसको नहीं चुनेगी दारूस को सुनना कैद में भी होता है दारू भी होता है खाना होता है कपड़ा होता है डिपेंड करता है करता है तो पांच दस बीस पच्चीस करोड़ जिसका जैसा सौ सौ करोड़ खर्च करने वाले तो है वो तो आप तो से के सी आर है के सी आर बड़ा महंगा चुनाव दस हजार करोड़ आठ हजार करोड़ आठ हजार करोड़ लग आठ हजार करोड़ भी आपको मोदी देती है लेकिन वो नाम ना तो ना ही ना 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 ना। काम नहीं हो है तो वो लैक्स में रहता है करोड़ में नहीं लाख करोड़ तक तो की आसपास होगा उसके बाद में क्या होता है डिपेंड करता है नहीं कहा जा सकता कितना दिन डिपेंड काम से लेकिन है कि समटाइम फील लाइक लिविंग द पॉलिटिक्स जनता बीमार है जबकि सबसे ज्यादा घूमते हैं टाईटिंग ऑपरेशन प्रेशर मध्ये काँग्रेस एक खासदार देखील अडकलेली आहे केरळ मधील कोझीकोडचे खासदार जे आहेत एमके राघवन हे सुद्धा 20 कोटी खर्च करण्याची भाषा है आणि दारूचा खर्च करण्यासाठी वेगळी समिती असलीची कबुली सुद्धा राघवन देता No, no, We will not supply. Okay. But local no, workers will manage. Local workers will manage. Okay. okay. Look, you pay money. Our local people will give. Okay. I mean, there, there is a committee. Cash yes, is better. Then only we can... We accelerate down and down. Okay. Okay. Before testing, then, oh, or go and I. You oh. can text. Yes. बेसिकली आवर कंपनी इन नोएडा डेट्स फॉर टू एंड फाइव टू सी आर ओनली ओके बट इन कैश दे पार्टी यू फंड इन कैश टू यू ओके पार्टी ऑल्सो लाइक बाइंग एंड Buying uh, uh, yes. dummy candidates for here. Yeah, yeah, yeah. Same here. Yeah. Same situation like U UP and yeah, yeah, <laughs> same yeah. situations here also. Yeah. So, how many you want, madam, you pay to dummy candidates? How much you pay? Uh, the, uh, regarding the capacity. Uh, regarding capacity. Madam, how much? So, ऑपरेशन खासदार खासदार पप्पू यादव नेहमीच चर्चेत असतात आता पुन्हा एकदा चर्चेत आले आठ कोटी यंदाच्या निवडणुकीमध्ये खर्च होईल दोन कोटी तर मतदारांना वाटावे लागतील असं पप्पू यादव की अगले बार आधी पाचशे करोड खर्चावर वर्ष सात आठ करोड खर्च खर्च बिलकुल

हेलीकॉप्टर के अलावे मेरे ख्याल से और तो आपका जो छह करोड़ रुपए हैं आपको तो यहाँ कैसे प्रोवाइड करवाएंगे वो हो जाएगा यहीं आप घर पे यहीं पे दे दें आपको आ, आ. या फिर कोई आ, नहीं नहीं घर पे आपको दे या ऐसे भी हो सकता है कि अगर हम लोग कहीं आपको कोई पर्सन हो जो कहीं से नहीं यही कोई नो प्रॉब्लम हम घर बता देंगे सात या आठ या वो हो जाएगा ग्यारह या सात नंबर में नो प्रॉब्लम मोदींच्या कॅबिनेट मधले मंत्री रामविलास पासवान यांचे बंधू रामचंद्र पासवान हे देखील दहा कोटी रुपये खर्च करत असल्याचं स्पष्टपणे सांगतायत त्यातच बिहारमध्ये दारूबंदी असताना सुद्धा दारू शिवाय निवडणूक होतच नाही अशी कबुली सुद्धा ते देत लेकिन भारत <laughs> <वाँची देखा। laughs> <देखा। हाँची> <laughs> का तो आजकल कोई लिमिटेशन है नहीं उसमें हमारा नहीं नहीं। कोई कहना या कोई या कुछ तो है नहीं आप जो अपना जहाँ तक जो हमसे जो मदद मिल सकता है क्योंकि हम लोगों के खेत का भी विकास का मामला है तो उसमें हम चाहेंगे ही था कोटी रुपयाच्या खर्चाची भाषा करतात पण उमेदवारांना नेमके खर्चाचे नियम काय आहेत ते देखील पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरेल तर ते आपण पाहूया आधी लोकसभेसाठी उमेदवाराला सत्तर लाख रुपये खर्च करण्याची मर्यादा आहे गेल्या लोकसभेला उमेदवाराला खर्चाची मर्यादा ही चाळीस लाख होती लाखांनी वाढवण्यात आली उमेदवाराला जमा खर्चाचा ताळेबंद रोज रोच द्यायला लागतो उमेदवाराला वीस हजारापेक्षा जास्तचा खर्च हा चेकनच करावा लागतो लोकसभेसाठी उमेदवाराला बँकेत नवं खातं उघडावं लागतं निवडणुकीचा सगळा खर्च या नव्या उघडलेल्या खात्यामधूनच करावा लागतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा टी व्ही नाईन मराठी डॉट कॉम